छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातच स्थापित व्हावा याकरिता गेल्या 40 वर्षांची मागणी असताना निवडणुकीनंतर जागा बदलल्याने श्रीरामपुरातील शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. याच मागणीसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने शहरात भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 2025च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपूर्वी याच चौकात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि महंत रामगिरी महाराजांच्या हस्ते पुतळ्याचे भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र निवडणुकीनंतर प्रशासनाकडून जागा बदलण्याचा प्रयत्न होत असल्याने शिवप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या विरोधात शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत स्वाक्षरी मोहीम चालवली होती, ज्यामध्ये 40,000 नागरिकांच्या सह्या जमा करण्यात आल्या. आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार मिलिंद वाघ यांना सादर केले. निवेदनात शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करून पुतळा पूर्वनियोजित ठिकाणीच बसवण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज श्रीरामपुरातून एक मोटरसायकल रॅली करून आम्ही सर्व शिवभक्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी प्रांत साहेबांना शहरातून रॅली करून निवेदन द्यायला आलेलो आहे. 40,000 लोकांच्या ज्या भावना आहे त्या प्रांत साहेबांना द्यायला आलो आहे की शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकात झाली पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. कारण निवडणुकीच्या पूर्वी शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं भूमिपूजन रामगिरी महाराज, गुरुवारी रामगिरी महाराज आणि पालकमंत्री रामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते चौकात, शिवाजी महाराज चौकात भूमिपूजन झालं होतं. पण दुर्दैवाने नंतर अचानक ती जागा बदलली गेली आणि मंडईत ते काम चालू केलेले आहे. ते काम थांबवून शिवाजी महाराजांची मूर्ती चौकात झाली पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे का मूळ ठिकाणी म्हणजे शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं भूमिपूजन ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणीच बांधकाम करण्यात यावं, ही मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. जर ही मागणी मान्य केली नाही तर येणाऱ्या काळात लाक्षणिक उपोषण केलं जाईल.
शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकात झाली पाहिजे ही 40 वर्षापासूनची लोकांची भावना होती. पण ती निवडणुकीच्या पूर्वी वेगळ्या ठिकाणी भूमिपूजन आणि निवडणूक झाल्यावर वेगळ्या ठिकाणी भूमिपूजन, याच्यामुळं लोकांच्या मनात रोष तयार झाला आहे. पण रोष कसा व्यक्त करायचा म्हणून आम्ही एकदम संयमित स्वरूपात एकदम संयमाने लोकांच्या दारात गेलो. लोकांच्या भावना आम्ही स्वाक्षरीच्या रूपात आम्ही नोंद करून घेतलेल्या आहे आणि जवळजवळ एक 40,000पेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये स्वतःहून सह्या केलेल्या आहे. म्हणजे लोकांच्या भावना लोकांनी सह्यांच्या रूपामध्ये आमच्याकडे दिलेल्या आहेत, त्या सगळ्या भावना आम्ही लोकांच्या प्रशासनाकडे पोहोचवलेल्या आहे. आम्हाला शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकातच झाली पाहिजे हीच मागणी 40,000 लोकांची.
आणि ज्या ठिकाणी प्रशासनाकडून या आपल्या मागणीची दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
पुढचं पाऊल आम्ही शांततेच्या मार्गाने, परंतु तीव्र तीव्र असं लाक्षणिक उपोषण हे शस्त्र आम्ही हाती घेणार आहे आणि जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही ते सोडणार नाही.
मागणीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.